पाणी सुटलंय. नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ मैत्रिणींनो. एक गोष्ट मला तुम्हाला शेअर करायची आणि आजच करायची. तर काय सांगणार आहे तुम्हाला मी सांगते, एकच मिनिट. आणि ती आजच करावी वाटली शेअर, म्हणून आजच करते आत्ता. कारण का ज्या गोष्टी मला कधी त्या शेअर कराव्या वाटल्या, ज्या क्षणी शेअर बोलू वाटेल त्या त्या क्षणी बोललेलं चांगलं असतं नाही का. तर सुरुवात तर करणार आहे, पण कुठून करावी, कशी करावी, बरंच काय मनात माझ्या साचलेलं आहे ते आज मी बाहेर काढणार आहे. काही गोष्टींवरती मी बोलले नव्हते आजपर्यंत, काही गोष्टींवरती शांत बसले होते, ते मला सगळं बोलायचं आहे. काही गोष्टींच्या माझ्याकडून आयुष्यात चुका झाल्यात ना, त्या गोष्टी काय चुकल्या माझ्याकडून, किंवा कधी कधी शांत बसल्यावरती माणसांना असं काहींना वाटतं की बाबा आता बऱ्याच ताईसाहेबांचं काय माझ्या हो का, ज्या तुम्हाला सगळ्यांनाच आपला चेहरा वाचता येईन असं नाही, काहींना वाचता येतो, काहींना नाही वाचता येत. तर शांत बसणं पण कधीतरी कुठंतरी धोक्याचं असतं, हे पण मला कुठेतरी समजलं ह्या आलेल्या 15-20 दिवसाच्या अनुभवामध्ये. तुम्हा सगळ्यांचे परत एकदा धन्यवाद, तुम्ही मला सगळ्यांनी सपोर्ट केला. पण मला अजून एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना शेअर करायची की म्हणजे काय ताईसाहेब म्हणतात, अक्का तू शांत बसली, म्हणजे का म्हण शांत बसते, बोल, म्हणजे असं काय गोष्टींवरती तू बोलली नाही वगैरे. तर त्या गोष्टींसाठी मी आज तुम्हाला बोलणार आहे. सांगताना सुद्धा असं थोडंसं, कारण का जे काय सांगन ते खरं सांगन, खोटं सांगणार नाही. जे काय सांगन ते खरं सांगन, खोटं सांगणार नाही. माझ्या लेकरांची शपथ घेऊन सांगते, मी माझी शपथ घेते, जे काय बोलन ते खरं बोलन. काय हा ठेव. माझं चुकलं कुठं, म्हणजे मी चुकली मैत्रिणींना, मी चुकली कुठं ही पहिल्यांदा सांगणार आहे आणि नंतर नाही करणार आहे. काही जणांना असं म्हणतात की अक्काचं काहीतरी चुकलं असं आणि एका हाताने टाळे वाजत नाही. खरंच माझं चुकलं, एका हाताने कधीच टाळे वाजत नाही, माझं असं चुकलं. आणि अजून मी सांगते की माझ्याबरोबर हेच व्हायला पाहिजे होतं. मी ह्याच लायकीची, माझी लायकीच नव्हती. माझ्याबरोबर हे जे झालं ते चांगलंच झालं.
खरंच चांगलं झालं. म्हणजे मी गरम गरम माणूस नाही का म्हणत, गरम गरम खाल्लं तर पोळतं, ते थोडंसं गार झाल्यावरती खावावं म्हणून शांत डोक्याने भरपूर विचार केला. 15 दिवस विचार केला केला केला, कारण का काही गोष्टी अनुभवायला मिळाल्या, काही गोष्टीतून काही गोष्टी शिकायला मिळाल्या. तर <laughs> हसायला येतं माझं मला कधी कधी. विचार केला भरपूर की आपलं कुठं चुकलं, तर माझं हिथं चुकलं की मी लग्न झाल्यापासून किंवा माझं लग्न झाल्यापासून मी लय जीव लावला, काही माणसांना लय जीव लावला, काही नाती लय जपायचा प्रयत्न केला. आणि नाही का माणूस म्हणतं नाही का की ऊस मुळासकट खाल्ला तर मधुमेह होतो, तसं मला मधुमेह झाला आणि तो कायमचा झाला. तर लहानपणापासून म्हणजे ज्यांना काही कळत नव्हतं तेव्हापासून जीव लावला काही माणसांना. माझं जसं लग्न झालं तशी ती माझ्याच पशी असायची सगळी लोकं, सगळी माणसं. आणि आत्या माझ्या सासूबाई मरून स्वर्गी झाल्यात, माझ्या सासूबाई वारल्या. तर माझ्या सासूबाई काही वेळेस बरेच वेळा माझ्या संग भांडल्या एका व्यक्तीसाठी. त्या मला म्हणायच्या की एका व्यक्तीला जवळ करू नको, येऊन देत जाऊ नको घरी. माझं लग्न झालं जे बाईने मला शिव्या दिल्यात ना सोशल मीडियावर, तिला मी म्हणायचे आत्यांना तिच्यात काय वाईट दिसतं, मला का शिव्या दिल्या असत्या ना आत्या, आत्या मला का शिव्या द्यायच्या, काय वाईट दिसतं. पण आत्या तुम्ही जर ऐकत असाल, मी तुमची सून आहे, तुम्ही जर ऐकत असाल तर माझं चुकलं, मी तुमचं ऐकायला पाहिजे होतं. तुम्हाला काहीतरी अनुभव जास्त होता, तुम्ही काहीतरी वयाने मोठं होता. माणूस असाच म्हातारा होत नाही, उन्हाने केस पिकत नाहीत त्याची, अनुभवाने पिकते ती. तर तुमचं आज मी माझ्या सासूची माफी मागते की म्हणजे माझ्या डोक्यात म्हणजे खंत वाटते मला. मी म्हणायची सगळ्यांसाठी म्हातारी भांडत नाही आणि ह्या गोष्टीसाठी का भांडते म्हातारी, का येऊन देऊ नको म्हणते, का बोलू नको. तर ती माझ्या सासूने त्यावेळेस ओळखलं होतं, पण आज माझी सासू इथं नाही आहे, ती एक माझं चुकलं. दुसरी गोष्ट, मी आई व्हायला गेली, मला 2 लेकरं आहे ती, पण मी काय मुलींची आई व्हायला गेली, जी आईची कर्तव्य असते ती मी पार पाडायचा प्रयत्न केला, तिथं माझं चुकलं. आई व्हायला गेली म्हणजे काय केलं तो आईसारखं तुम्ही माणसानं प्रयत्न. तर एका व्यक्तीची डिलिव्हरी झाली होती. डिलिव्हरी झाल्यावरती थोरल्या मुलीच्या टायमाला ती व्यक्ती दवाखान्यात होती. दवाखान्यात असल्यावरती माझं कसं झालं, मला जरा लईच लुडबुड लुडबुडपणा करायचा पुढतो, मला जरा जास्तच पुढं पुढं करायचा नाद होता सगळ्यांच्या, म्हणजे लई पुढं पुढं करायचं. आणि तुम्हाला माहिती पुढं पुढं करणाराचं काय होतं, शेवटी एखादं लग्न असतं, लग्नात 8 दिवस आधी घरी येणाऱ्याचं काय हाल असतं, तर 8 दिवस जेव्हा येऊन सगळं पार पाडतो ते आपलं निमोट मनाने खातं पितं. लग्ना दिवशी त्याला कुणी त्याचा सत्काराला बघा जे टायमिंगला येते ती 2-3 मिनटं अगोदर, त्यांचं लय त्यांचं नाव घेतलं जातं, त्यांचा सत्कार केला जातो, नारळ दिला जातो, गुच्छ फुलं दिली जातात, पाहुणचार केला जातो. आणि जे 8 दिवस आधी घर आलेलं कुत्रं पळत असतं ते काय नाही आपलं ते बघत बसतं, त्याचं नाव बी घेऊन घेत नाही, त्याला खाल्लं बी का म्हणून विचारत नाही. ते आपलं काय करतं, <laughs> बायका पोरांना म्हणतं आपलं आता आपलं काम इथलं झालं आहे, आता काय करू आपण, खाऊ. खाल्लं तर खातं ते बळच खातं, त्याला कोणी म्हणत बी नाही खाते, आपलं तसंच खातं पितं आणि ते आपलं चंबजवळ गुंडाळतं. बायका पोरांना म्हणतं चला आणि ते निघून जातं. जे निघून जातं ते परत डोकवतच नाही, त्याचं मन दुखावलेलं असतं. तसं मला जरा जास्तच पडलं होतं, मी जरा जास्तच काळजी करत होती. अजून बी सांगते, जी सांगन ती खरं सांगन, खोटं सांगणार नाही, कारण का माझं कर्म आहे, त्या कर्माची मी ही फळं भोगते आज. मला जरा जास्तच पडलेलं होतं. ह्यांची लेकरं ह्यांच्या डिलेवऱ्या झाले, ह्यांच्या आईबापांनी बघितलं असतं ना मला काय करायचं होतं, कायमची दवाखान्यात राहिली तरी. पण मला लई चांडापणा, दवाखान्यात डिलेवऱ्याही झाल्या, डिलिव्हरी केल्यावरती पैसे नव्हतं ना भरायला. मग मला फोन आला, पैसे नाही तर इकडून बी नाही तर तिकडून बी नाही तर, पुरीच्या आईबापांनी बी कडं बी नाही तर पुरीच्या नवऱ्याकडे बी नाही तर, मग आता पैसे भरायचे तर इथं. मग काय 2 दिवस ठुलतं अजून दवाखान्यात, गोळा करूस तर पैसे भरलं ना, 38,000 रुपये दवाखान्याचं बिल भरलं कोकरे हॉस्पिटलचं. हा लावा, 11,000 रुपये मेडिकलचं भरलं. अजूनपर्यंत कुणाच विचारलं नाही किती बिल झालं. 7-8 वर्ष होऊन गेले मला वाटतं, 6 आणि 5 11, 11 वर्ष झाली. अजूनपर्यंत ना सासरच्यांनी ना माहेरच्यांनी, ना हिकडल्यानी ना तिकडल्यानी, अजूनपर्यंत माझ्यापर्यंत कुणी आलं नाही आणि मला विचारलं नाही की दवाखान्याची बिलं किती झाली. मी आपलं कुत्रं, मी आपलं भरलं, मी लेक समजत होती ना. पण ज्यावेळेस लेक मला महागारी बोलली, ज्यावेळेस मला लेक, मी आईच्या दर्जाने सगळं केलं, मी आई मानत हो, मी लेकीचं मान्य लेक मानत होती. मी आजपर्यंत मैत्रिणींना ना माझ्या माहेरचं ना सासरचं मी कधी कोणाचं वाईट चितलं नाही. माझी आई कशी सगळे नंदांच्या ह्यांच्या पुढं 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 करते, लुबरापणा करते माझ्या आई. माझ्या आईला पण काही गोष्टींचा त्रास झालेला आहे. तसं मी सगळे नाते टिकवत गेली, घरातली असो, बाहेरची असो, जवळची असो, लांबची असो. पण त्या नात्यामध्ये मला खूप मोठी शिदोरी मिळाली अनुभवाची. तर मला वाटायचं कधी भांडणं झाली तर मला सगळ्यात आधी तिकडं कुठं दुसरीकडं फोन आला माहेरात त्यांच्या, म्हणजे इकडं जरी फोन आला तरी माझ्याकडं आलं यायचे, मला येऊन सांगितलं जायचं की जा भांडणं चाललं तर इथं आणि तू पटकरनं जा आणि तिथं जाऊन बघते सगळं. मग मी आपलं काही काम चालू असेल ते बंद करायचं, गाडी चालू करायची, जायचं, समजावायचं, एक दिवस राहायचं, वाटलंच तर इकडं घेऊन यायचं, समजावायचं. ह्या 2 वर्षात तर 3 वेळा गेली ती मी मैत्रिणी. जे सांगन ती खरं सांगन, का तर मी कुत्रंच आहे ना, लुबरापणा मला पडलेला असायचा.
आणि एक गोष्ट काय माझ्याकडून चुकली, एक गोष्ट म्हणजे कुठली, की आम्ही ज्यावेळेस गोव्याला गेलो त्यावेळेस कोल्हापूरमध्ये आल्यावरती म्या जी गोष्ट माझ्या तोंडाने कधी, माझ्या कानाने कधी ऐकलं नव्हती. पाठीमागं मला शिव्या दिल्या जायच्या लग्न झाल्यापासून. मला शेजारच्या बायका सांगायच्या की अगं मनीषा तुला लई ठेवणीच्या शिव्या दिल्या जातात, हे होतं. पण मी म्हणायचे असून द्या, जाऊन द्या, आज कळन उद्या कळन. आईला शिव्या देत असताना मला शिव्या दिल्या जायच्या, पण मी म्हणायची देऊन द्या, लेकरूच आहे सुधरं. पण त्या लेकराने मला एक दिवशी कोल्हापूरमध्ये तोंडावर शिव्या दिल्या. तर तोंडावर काय शिव्या दिल्या की तुला वाटतं की तू जसं तुझा नवरा जसं सगळं ऐकत असेल तसं मी पण ऐकून घेईन किंवा असं काही बोलण्यात आलं कुत्री वगैरे मला. तर मला ते राग सहन नाही झाला समोर बोलल्यामुळं, कारण का आईची कर्तव्य मी सगळी माझी पार पाडत होती ना. मी कधी नणंद भाऊजाईचं नातं लावलं नव्हतं. मग मला ती सहन नाही झाल्यामुळं मी टाकलं दोन ठोकं मैत्रिणींना, हो का आईच्या नात्याने टाकलं. आता माझ्या काही ताईसाहेब म्हणतात की आका तू म्हणजे एखादी ताईसाहेब म्हणते की आकाने हे केलं, पण मैत्रिणींना मी कधी नंदाचं नातं लावलं नव्हतं. मी एक मायलिकीचं नातं होतं ना गं, म्हणजे ते नातं होतं माझं. म्हणजे मी जे सांगेन ते अजून मी सांगते, खरं सांगते. पण त्या गोष्टीसाठी मला एवढं गृहीत धरण्यात गेलं. पण बाबा आपल्याला जिथं आपल्याला गरज होती, आपल्याला ज्यावेळेस पडत्या काळात आपल्याला आपण ज्यावेळेस कधी कधी अडचणीत होतो त्यावेळेस अडचणीतनं ह्याच आपल्या आईने आपल्याला सोडवलेलं होतं ना, हीच व्यक्ती आपल्याला धावून आलेली होती ना. पण ती व्यक्ती तिथं तिचं काही मोलच नव्हतं. तुम्ही विचार करा, 11 वर्षापूर्वी जर 50,000 रुपयाला डिलिव्हरीचं बिल भरलं असन, डिलिव्हरीला दिवस काय लगेच एका दिवसात जातात आणि एका दिवशी डिलिव्हरी होती का? डॉक्टरांनी आधी गरज आपल्याला 6 महिने तारीख दिलेली असती. मग तरी तिथं जर काळजीच नसन वाटली कोणाला, ना आई बापाला ना कोणाला, मग तिथं काळजीला कोण धावून गेलं? म्हणजे धावून जाणारा किंवा मदतीला धावून जाणारा येडा असतो का? म्हणजे माझं काय चुकत असेल तर मला सांगा. म्हणजे माझं मी सांगते तुम्हाला, मला कोणाला शिव्या द्यायच्या नाहीत किंवा मी कधी कोणाबद्दल दुस्वास कधी केला नाही किंवा मी कधी वाईट पण चितलं नाही आणि अजून बी चितत नाही. आणि हा व्हिडिओ नंतर ना मला म्हणजे मी ही व्हिडिओ का टाकते की माझ्या मनात तुमच्या मनात काय राहील की तुम्ही बरेच जण म्हणतात की पडद्याच्या पुढचं पडद्याच्या मागचं, तर ही पडद्याच्या मागचं कारण आहे की मी हाणलं ठीक आहे, 2-3 कानफडीत लावल्या, कानफडीत बी नाही डोक्यात असं हिथं पाटणीवरती माझं चुकलं, मी माफी मागते की मी तिथं मी लिगीच्या नात्याने हे केलं होतं, पण तिथं मी आई होऊ शकत नाही, कारण का मी जन्म दिलेला नव्हता. त्याच्यामुळं माझं फक्त एकच कर्तव्य होतं की जिथं जिथं ज्यांना ज्यांना अडचण येईल तिथं तिथं आपलं मदत करणं, आपली लायकीच तेवढी, माझी लायकीच तेवढी होती मैत्रिणींनो. माझी मला लायकी गेल्या महिन्यापूर्वी कळाली. शेवटी हो का नवरा माझा कर्जात होता, तरी पण मी नवऱ्याचीच म्हणजे मला लई पुळका होता माहेरच्या माणसांचा, मला जास्तच पुळका होता, त्याच्यामुळं मला माझी लायकी कळाली आणि माझी तीच लायकी आहे. तर काही जण म्हणतात की कांगारावळा करते रडती, तर कसं असतं माहिती आहे का, ज्या माणसाच्या मनात पाप नसतं ना त्या माणसाच्या डोळ्यातनं टपकरनं पाणी येतं. तसं मी काय म्हणून माझ्या डोळ्यातनं पाणी यायचं की आता बोलल्यावरती मी रडत होती की बाबा मी किती ह्यांना आत्मा म्हणजे आतून किती माया लावली मी, पण मी माझं त्या मायाचं काय केलं ह्यांनी.
आत्ता पाठीमागं दिवाळीत जळी झालं, घरातल्या कोणीच सपोर्ट नाही केला, ना भावानी केला, ना आईने वडिलांनी केला, ना सासरच्यांनी केला, ना माहेरच्यांनी केला, पण फक्त एकटी बहीण धावून गेली. तिथं माझं कुठंतरी चुकलं मैत्रिणींना, मी नव्हतं जायला पाहिजे. म्हणजे माझ्या डोक्यात कसं असतं की जी चुकलंय त्याला चुकीचं म्हणायचं आणि जी खरं आहे त्याला खरं म्हणायचं. तिथं तिथं माझ्या मोठ्या भावाचं थोडंसं चुकलं होतं. चुकलं होतं म्हणजे त्याने त्याच्याकडून थोडीशी चूक झाली. मी अजून बी म्हणते, मी म्हणणार नाही की आता माझी ह्यांच्या संग भांडणं झालेत म्हणले ही चुकली होती आणि चुकीच्या माणसांना मी साथ दिली. ही नव्हती चुकली. जिथं चूक तिथं चूक, जिथं बरोबर तिथं बरोबर. कारण का मला खऱ्याचं खोटं लबाडाचं घर मोठं मला नाही ती वागता येत. प्रत्येकाचं कर्म वेगळं असतं मैत्रिणींना, प्रत्येकाचं मन वेगळं असतं, तसं माझं मन वेगळं होतं. आणि मी लगेच बोलू शकली नाही ह्याच्यावरती, कारण का म्हणजे मी कुणाला शिव्या वगैरे देता आले असते मला, पण माझ्या डोक्यात असं कुणाविषयी काही वाईट नव्हतं. आणि तिथं ज्या पद्धतीने बोलणं गेलं, ज्या पद्धतीने म्हणलं गेलं की आम्हाला दाबलं जातं, म्हणजे मला मी शॉक का झाले, मी संबंध का तोडले काय काय सांग की बाबा आमचं सांगून दिलं जात नाही, आम्हाला बोलून दिलं जात नाही, आम्ही काय करतो ते आम्हाला दाखवून दिलं जात नाही. तर एवढी माझी म्हणजे माझी एवढी लायकी नाही की मी कुणाला असं दाबात ठेवीन किंवा मी कुणाला कसं राहतं प्रत्येक जणाच्या शब्दात धार असते. तर मी प्रत्येक वेळेस असं धार आणि शब्दाने बोलते, कारण का मी कधी कुणाचा म्हणजे मी कधी माहेरच्या माणसांच्यात कधी त्यांच्याविषयी कधी माझ्या मनात दोष नसतो किंवा सासरच्या विषयी नसतो, मी माझ्याच नादात असते. कारण का प्रत्येक जणाचं स्वप्न वेगळं असते आणि मला काही कुणासंग असं इरस बांधायची नव्हती. मला माझीच संग मी इरस बांधलेली का तर माझी मला असं मी सिंधुताई सपकाळ असू द्या, सावित्रीबाई फुले असू द्या किंवा अंबानी असू द्या, त्यांचं ते काय करायचे, ज्यावेळेस पेट्रोल पंपावर कामाला होते त्यावेळेस ते महिनाभर काम करायचे, पगार झाले होते एक चहाचा कप प्यायसाठी ते ह्याला जायचे, ताज हॉटेलला जायचे, तिथं जाऊन ते चहा प्यायचे, तिथं जाऊन चहा प्यायचे, 500 रुपये घालवायचे, तासभर तिथं बसायचे. तिथल्या माणसांचं ते हावभाव बघायचे, बसतात कसे, बोलतात कसे, त्यांचा पेहराव कसा, त्यांचे मिटिंग काय होतात, ते मोठी माणसं काय बोलतात. तसं मला पुढं जायचं होतं खूप. आणि मला हे कुणाला दाखवायसाठी हे सगळं उभा केलेलं नव्हतं की बाबा मी किती श्रीमंत आहे किंवा काय, पण मला ती आवड आहे त्याची, म्हणजे चांगले कपडे घालणं, चांगलं राहणं, चांगलं बोलणं, लेकरांना चांगलं सगळं कपडे वगैरे आणणं किंवा घरात सगळ्या वस्तू स्टँडर्ड घेणं, एक एक वस्तू एक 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 एकदाच मिळते पण ती चांगल्या घेणं, असं सगळ्या गोष्टी पारखून घ्यायच्या. असं काय नव्हतं की ह्याला खाली दाखवायचं, त्याला मोठं दाखवायचं, की ह्याच्यावर जळायचं, असं कधी आजपर्यंत मैत्रिणींना मी कोणावर जळली पण नाही, नाही जळणार बी नाही म्हणजे कोणावरती. माझ्या काय ताईसाहेब मला, माझे सगळे दादा ते मला चांगलंच म्हणतात, पण काय ताईसाहेबांना जी युगो आहे ना माझ्याबद्दल, तर ताईसाहेबांना मी कुठं चुकली सांगा तुम्ही.
माझे एक कांबळे ताईसाहेब म्हणून आहेत, ते पण मला म्हणतात की हिने मारलं, हिने मारलं. ताईसाहेब मी आई होती हो, आईच्या जागी होती. आईचं काळीज काय असतं ना, ती जी आई न होता म्हणजे माझी लेकरं नसताना मी आईच्या काळजाने त्यांना बघितलेलं होतं ना. हां, कुठली आई लेकीला 3 दिवस दवाखान्यात ठेवीन का सांगा तुम्ही पैशासाठी? आईला माहीत नव्हतं का 3 दिवस आधी लेकरं 9 महिना आधी आईच्या डिलिव्हरी व्हायची? मग माझं तिथं चुकलं होतं का? माझा काय संबंध होता का तिथं? का होता माझा संबंध? असं म्हणजे मला एक सांगायचं की बाबा एखादा आपण ज्यावेळेस नारळ फोडतो त्यावेळेस तो नारळ जर नासका निघाला तर आपण म्हणतो पावला. तसं मला हा नारळ पावला आहे म्हणून मी ते देवळातच ठेवला. आणि खोटं काही जण म्हणतात पडद्याच्या आड, पडद्याच्या मागचं, पडद्याच्या पुढचं. तर मला अजून सांगायचं की बाबा मी अजून कुठं चुकली असली तर मला सांगा, मी त्या चुका नक्की सुधारायचा प्रयत्न करेन. कारण का आपण ज्यावेळेस चुकतो त्यावेळेस आपल्याला कळत नसतं, ते समोरच्याला दिसत असतं. तर अजून माझ्या काय चुका होत असते ना तर त्या पण दाखवा, मी ती चुका सुधारण. कारण का माझ्या आईवडिलांना माझं जेवढं चुकलेलं दिसतं तेवढं तर माझ्या आईवडिलांनी मला सावरून पहिल्याचपासून घेतलेलं आहे आणि सांगितलेल्या गोष्टी आचरणात आणल्यात. पण तुम्हाला अजून कुठं दिसत असेल तर ही करा. त्या दिवशी रक्षाबंधनच्या टायमाला पण मी काजळला गेले, पण 2-3 दिवस घर लावलेलं होतं. तिथं पण बोललं गेलं मला 2-3 दिवस की तू भावाला राखी बांधली नाही, तू का बांधली नाही, तुला लई मोठीपणा आला आहे, भावांना तू ही समजते. तर तिथं 2-3 दिवस घर लावलेलं होतं, घर उघडं नव्हतं, घरी कोणीच नव्हतं. खोटं बोलावं पण मापात बोलावं, कारण का काही जण खोटं बोलतात पण रिटर्न बोलते ती. आणि प्रत्येक वेळेस तिकडून व्हिडिओ आला की इकडून उत्तर देणं किंवा तिकडला व्हिडिओ आला की इकडं आपण टाकणं पण योग्य नाही. पण असू दे, माझ्या भावाला बी माझं एक सांगणं आहे की बाबा माझ्याकडून तुझ्या काय तुझं मन कधी दुखावलं गेलं असलं तर तू नक्की व्हिडिओमध्ये सांग की 20 वर्षामध्ये माझी बहीण इथं चुकली. बाबा तू 5वीला होता तेव्हा माझं लग्न झालं होतं, तू 5वीत होता त्यावेळेस माझं लग्न झालं होतं. मी लग्न झाल्यापासून तुला कधी त्रास दिला, म्हणजे तुझ्या फॅमिलीला म्हणा, तुला म्हणा, मी कधी माझ्या आईवडिलांना तुमच्याबद्दल कधी काय सांगितलं का? सांगितलं असलं तर ती सांग, किंवा मी तुमच्यावर कधी अन्याय केला असला तर ती सांग, तुमच्यावर कधी अत्याचार केला असला तर ती सांग. म्हणजे मला बी कळन माझ्याकडून तुमच्याविषयी काय चुका झालेल्या आहेत त्या त्या नक्की सुधारण्याचा मी प्रयत्न करेन. पण टचकं टोमणं देऊन किंवा माणसांच्या मनात माझ्याबद्दल विष कालवून काही उपयोग होणार नाही आणि कधीच होणार नाही. म्हणून तुला जर काय तुम्हाला जर काय अजून सांगायचं राहिलं असेल माझ्याबद्दल, माझ्या काय चुका, मी वैयक्तिक मी काय आयुष्यामध्ये काय चुका केल्यात त्या नक्की तुम्ही मला सांगा. तुमच्यासाठी मी जे काय माझ्याकडून चुकलेलं आहे ते नक्की सांगा.
कारण का कसं राहतं, माणसांना दुसऱ्याचंच जास्त पडलेलं असतं. तुम्ही म्हणला आम्हाला गुदमरून ठेवलं जातं, आम्हाला दाबून ठेवलं जातं, तर तुम्हाला काय दाबून ठेवलं? तुम्ही काय सांगितलं माझ्याबद्दल गुदमरून ठेवलेलं? हां, स्वतःच्या परपंचाकडे लक्ष द्या तुम्ही. एवढं मला कळलं की कोण आले, काय आले, काय या, मला वाटलं दुसरंच कोण आले. जर काय चुकलं असलं तर नक्की अजून पण मला सांगा, मी त्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करेन. पण ज्यावेळेस जिथं जिथं अडचणीच्या काळाला जिथं जिथं घरची धावून आली नाहीत ना, सासरची ना माहेरची, तिथं मी आलेली होती धावून. म्हणून तुम्ही माझा तिथं, म्हणून तुम्ही मला असं बोलला, तुम्ही माझा अपमान केला इतक्या पद्धतीने. मला छान वाटलं, खरंच छान वाटलं. माझी माझी तीच लायकी आहे आणि मला माझ्या लायकीचं फळ मिळालं. माझ्या लायकी माझी तेवढीच लायकी होती, त्या लायकीचं मी त्याच लायक होती मी. असून द्या. अजून काय तुम्हाला जर वाटत असेल काय सांगावं तर नक्की सांगा. तुम्हाला असं दाबून ठेवण्यात आलेलं आहे तर ती तुम्ही सगळं बाहेर काढा. तुम्हाला लग्न झाल्यापासून मी तिथं येऊन जर माझ्या आईवडिलांकडून माझ्याकडून मी जर काय तुम्हाला सासरवास केला असला एक नणंद म्हणून, तर ती पण बिनधास्त सांगा. कारण का माणसांच्या समोर सगळं येणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही तुम्हाला जी घुसमट होती ती तुमची व्हायची नाही आणि तुम्ही बिनधास्त तुमच्या मनाने जगचाल. आणि मी कधी व्हिडिओ टाकलं काय झालं तरी मी तुमच्यावरती कधी जाळणार नाही किंवा मला वाटणार नाही, मला वाटत नाही की तुमचं कधी वाईट व्हावं. कारण का मी आजपर्यंत कधी तुमचं वाईट कधी व्हावं असं कधी चितलेलंच नाही. कारण का सगळ्यात जास्त मला माहेराचा पुळका होता आणि त्यातली त्यात ज्यांनी मला शिव्या दिल्या त्यांचा लई पुळका होता मला. तुमचं मला सगळ्यात माणूस म्हणतं का नाही बाबा आयुष्यामध्ये त्याच व्यक्तीपासून धोका भेटतो आपल्याला ज्यांना आपण सगळ्यात जास्त जीव लावलेला असतो. आणि ज्या प्रकारे मला शिव्या दिल्यात ना त्या प्रकारे तुम्ही मला रोज शिव्या द्या, मला काही फरक पडणार नाही. पण संदीप, तू खोटं बोलत जाऊ नको. तुलाच फक्त माहिती तुझी बहीण कशी. माझं काय खाणं बंद आहे का मला सांग, माझं काय सगळं ह्याच्यावर आलं आहे? कारण तुला बघ, तुला कळतं ना काने आपल्या किती काम करून कष्ट करून इथपर्यंत आले. मग तू कशासाठी खोटं बोलत असतोस? तुझ्या मनात जी काय जेलशी आहे ना तिथे सगळी बाहेर काढ व्हिडिओच्या माध्यमातून.